पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचा वाढदिवस आज राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसून येत आहे. Maharashtra चे माजी उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या पंकजा मुंडे आज Maharashtra च्या राजकारणात त्यांचे आणि त्यांच्या वडिलांचं नाव पुढे नेत आहेत. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून पंकजा मुंडे सध्या Maharashtra च्या पर्यावरण मंत्री म्हणून कार्यरत आहेत. त्या भाजपच्या राष्ट्रीय सचिव देखील आहेत. त्या सध्या देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात पशुसंवर्धन, पर्यावरण आणि हवामान बदल मंत्री म्हणून काम करत आहेत. पंकजा मुंडे यांचा जन्म सव्वीस जुलै एकोणीसशे एकोणऐंशी रोजी भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांच्या घरात मोठी मुलगी म्हणून झाला. वडिलांनी जमा केलेल्या लोकसंग्रह जीवापाड जपत नामदार पंकजा मुंडे या आपली राजकीय वाटचाल करीत असल्याचं दिसून येत आहे. आज पंढरपुरातही पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त युवक नेते निलेश जाधव मित्रपरिवाराच्या वतीनं विधायक उपक्रमाचं आयोजन करण्यात आल्याचं दिसून आलं. संतपेठ पंढरपूर येथील शाळा नंबर सात येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी समाजभूषण प्रवीण मानेसाहेब, सुखदेव मानेसाहेब, युवक नेते माननीय उमेश सर्वगोड, युवक नेते अजित खिलारे, ग्रामपंचायत सदस्य सचिन माने, उद्योजक सौरभ भादुले, स्वानंद धारूरकर, अविनाश जाधव, आसिफ बागवान आदी उपस्थित होते.
Maharashtra राज्याच्या पर्यावरण मंत्री श्री पंकजाताई मुंडे यांच्या आज वाढदिवसानिमित्त पंढरपूर येथे शालेय शिक्षण साहित्य वाटपाचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. त्याबद्दल आज वाढदिवसानिमित्त ताईंना शुभेच्छा देऊन आम्ही हा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करत आहे.
आज या ठिकाणी पंकजाताई मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या निमित्तानं व वह्या वाटप करण्यात आलेलं आहे.